चायनामध्ये एक वांग्याचा प्रकार मी पाहिलेला आहे, पण त्याला चायनीज पद्धतीने बनवून आपल्यासारखं मी बनवून घेतलं. वांग्याचे पहिले पातळ स्लाईस आपण करून घेऊ अशा पद्धतीने. याला असं हे जुलियन कट करायचं. आता ही लांब चिरलेली वांगी जी आहेत ती आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ ते मिक्स करून घ्यायचं. आणि हे कॉर्नस्टार्च आहे माझ्याकडे, हे ड्राय फॉर्ममध्येच मी त्याला एकत्र करतो आहे. हिरवी कांद्याची पातसुद्धा आपल्याला अशी चिरून घ्यायची आहे. सिमला मिरची अशी छान लांब चिरून घ्यायची. दोन चमचे तेल, बारीक चिरलेला लसूण, जुलियन आलं, थोडं सोया सॉस, टोमॅटो केचप आणि हे सगळं एकत्र झाल्यावर यामध्ये आपले तळलेले वांगे आणि गॅस बंद करून उरलेले जिन्नस म्हणजे सिमला मिरची, मग कांद्याची पात आणि लगेच सर्व करायचं.